शिवसेना शिंदे गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी प्राचार्य प्रकाश कापुरे यांची वर्णी लागल्याचे संकेत. मालेगाव नगरपंचायत अध्यक्ष कोण होणार याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागले. त्यानुसार प्रत्येक नागरिक आपापली फिल्डिंग लावत असल्याच्या माहिती मिळत आहेत. नगरपंचायतचा अध्यक्ष कसा असावा असा सुज्ञ जनता विचार करीत आहे. नव्या चेहऱ्याचा नव्याने अपेक्षित नागरिकांमध्ये उत्सुकता वाढत आहे. असे बरेच नवीन चेहऱ्याच्या उत्कृष्टतेचे मध्ये शहरातील प्रतिष्ठित, सर्वांना सोबत घेऊन चालणारे व वेळोवेळी विद्यार्थी, पालक यांना मदत करणारे, सुशिक्षित, मन मिळावू कामे करणारे प्राचार्य प्रकाश कापुरे यांची भावना गवळी शिवसेना शिंदे गटासाठी वर्णी लागल्याचे संकेत आहेत. तसेच प्रकाश कापुरे हे वाशिम जिल्ह्याचे शिल्पकार खासदार पुंडलिकराव गवळी व माजी मंत्री गुलाबराव गावंडे यांचे तालमीत वाढलेले शिवसैनिक विद्याभूषित प्राचार्य प्रकाश कापुरे हे योग्य उमेदवार नगराध्यक्षपदासाठी असल्याचे मत व्यापारी वर्ग, डॉक्टर, शिक्षक वर्ग तथा जनतेद्वारे उमेदवारांची पसंती दर्शवित आहेत. पक्षाने संधी दिल्यास विकासाचा ध्यास धरून मालेगावचा विकास करू असे मत प्राचार्य प्रकाश कापुरे यांनी व्यक्त केले आहे. त्यामुळे शिंदेगट शिवसेनेकडून वर्णी लागल्याचे संकेत मिळत आहेत. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.
कंडिशन मस्त.